बघा शेतकरी मित्रांनो, पिक विमा संदर्भात मोठी आणि महत्त्वाची अपडेट. तर बघा, दोन हजार चोवीसचा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होत आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही त्यांच्या जिल्ह्यात प्रति हेक्टर किती पिक विमा जमा करण्यात आला. तुम्हाला जो पिक विमा मिळणार आहे किंवा जो पिक विमा मिळाला असेल तर तो पिक विमा बाकी शेतकऱ्यांप्रमाणे एवढाच मिळतो का, कमी प्रमाणात मिळतो का, अशा प्रकारच्या या संपूर्ण जिल्ह्याची माहिती या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की भरपूरशा जिल्ह्यांच्या यादी इथं आलेल्या आहे आणि किती हेक्टरपर्यंत तुम्हाला इथं पिक विमा जमा झाला पाहिजे याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार आहे शेतकरी मित्रांनो. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची व्हिडिओ डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, सरकारकडून आज कोणत्या नवीन सूचना देण्यात आल्या, कोणत्या जिल्ह्यात पिक विमा जमा झाला आणि कोणत्या जिल्ह्यात पिक विमा जमा होणार आहे, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. बघा, सर्वात पहिले बघून घेऊ, इथं परभणी जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांनी अतिशय महत्त्वाची आणि इथं माहिती सांगितलेली आहे. शेतकरी काय म्हणतो बघा, एकर एक एकर पासून कापूस होता, या कापसाचे इथं दोन हजार तीनशे पन्नास अनुदान जमा झालं आणि एक एकर तूर होती, तुरीचे नऊशे रुपये जमा झाले. टोटल तीन हजार दोनशे पन्नास परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाले. असे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीसचा पिक विमा महत्त्वपूर्ण अपडेट होती. त्या शेतकऱ्यांना पिक विमा मिळाला अशा शेतकऱ्यांनी ही माहिती न्यूजपेपरमध्ये दिली, त्यामुळे ही माहिती आपण सांगत आहेत. याचबरोबर एक जिल्ह्यात प्रति हेक्टर नेमकं किती पिक विमा जमा करण्यात आला या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट आपण बघून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समोर इथं समजेल की प्रति हेक्टर नेमकं किती पिक विमा जमा करण्यात आला. तर बघा, वाशिम जिल्ह्यांमध्ये कमी जास्त पिक विमा जमा होत आहे. काही शेतकऱ्यांना एका हेक्टरला इथे एकोणीस हजार सहाशे विमा जमा होत आहे. काही शेतकऱ्यांना चार हेक्टर नुसार इथं झालेले जमीन जसे की बघा इथं फक्त पाच हजार रुपये पिक विमा जमा होत आहे. असे या वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं अपडेट होतं. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील अपडेट बघा, एका हेक्टरला एकोणीस हजार रुपये जमा होत आहेत, तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टर इथे दोन हजार नऊशे रुपये जमा होत आहे. तर नागपूर जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना अद्याप हा पिक विमा जमा मिळालेला नाही. अशा प्रकारच्या नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील अपडेट बघा, काही शेतकऱ्यांनी इथं प्रति हेक्टर अडतीस हजार रुपये जमा झाले, तर काही शेतकऱ्यांना इथे सहा हजार रुपये पिक विमा जमा झाला, तर काही इथं तीन हजार रुपयेच्या आतमध्ये त्यांना जमा झाले. तर शेतकरी खूप कमी प्रमाणात आहेत असं परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं अपडेट होतं. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील पिक विमा संदर्भातील अपडेट बघा, अकोला जिल्ह्यातील प्रति हेक्टरनुसार इथं पाच हजार रुपये प्रति विमा इथं जमा झाला आहे, तर पाच हजारच्या वर पिक विमा जमा होणारे शेतकरी अतिशय कमी प्रमाणात आहेत. याचबरोबर जालना जिल्ह्यातील अपडेट बघा, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पंचवीसशे रुपये जमा झाला इथं पिक विमा, त्यानंतर इथे यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट बघा. यवतमाळ जिल्ह्यातील जालना जिल्ह्यासारखं जवळपास प्रति हेक्टर इथे साडेपाच हजार रुपये जमा झाले. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील दोन हजार चोवीसचा पिक विमा संदर्भातील अपडेट बघा. लक्ष सांगली ह्या जिल्ह्यावर तुम्हाला द्यायचं आहे, कारण की बारा हजार प्रति हेक्टर इथे पिक विमा जमा झालेला आहे, तर काही शेतकऱ्यांना चार हजार प्रति हेक्टर पिक विमा मिळत आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना जास्त पिक विमा मिळाला तर काही शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणात पिक विमा मिळाला. अर्थात काही शेतकऱ्यांना दोन हजारच्या जवळपास पिक विमा मिळाला तर काही शेतकऱ्यांना चाळीस हजार रुपयेपर्यंत इथे पिक विमा जमा झाला. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील अशाच इथं पद्धतीने पिक विमा जमा करण्यात आला आहे. कोणत्या मोठ्या प्रमाणात पिक विमा मिळाला तर काही शेतकऱ्यांना कमी प्रमाणात इथं पिक विमा मिळाला. तर पुढील जिल्ह्यातील बघा, धाराशिव या जिल्ह्यातील प्रत्येकाला इथं सरासरी प्रति हेक्टर सहा हजार रुपये पिक विमा जमा झाला. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील पिक विमा संदर्भातील एक अपडेट बघा. इथं प्रति हेक्टर एकवीस हजार पाचशे रुपये पिक विमा जमा झाला, तर बऱ्याच शेतकऱ्यांना इथे दोन हजार रुपये प्रति हेक्टर जमा झाला. तर अशा प्रकारचं अपडेट या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होतं. त्यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन हजार चोवीसचा पिक विमा संदर्भातील एक अपडेट बघा. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एक हेक्टरला वीस हजार नऊशे सत्तर रुपये जमा झाले. म्हणजेच एक हेक्टरनुसार झालेल्या जमिनीला इथे वीस हजार नऊशे हेक्टर प्रतिनुसार भरपाई छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मिळत आहे. सध्या नगरच्या भागामध्ये काही गावातील पिक विमा सुरू आहे तर काही गावात बाकी आहे, असे या नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होतं. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील बघा, इथे हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार चोवीसचा पीक विमासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना कापूस उत्पादन क्षेत्रासाठी प्रति हेक्टर सहा हजार एकावन्न रुपये पिक विमा जमा झाला. तर कोणाला इथं जसं की अडीच हजार दोन हजार पाचशे इथंच्या खाली इथं पिक विमा जमा झाला. वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये हा पिक विमा हिंगोली जिल्ह्यातील वितरित करण्यात आला. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील पिक विमा संदर्भातील अपडेट बघा. शेतकऱ्यांना एका हेक्टरसाठी खूप कमी प्रमाणात पिक विमा जमा होत आहे. अर्थात दोन हजार पाचशे रुपयाच्या आतमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जात आहे. याचबरोबर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अजूनही पिक विमा मिळाला नाही. बाकी अशा प्रकारचे सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार चोवीसचा पिक विमा जमा झाला आहे, तर काही शेतकऱ्यांना अद्याप पिक विमा मिळाला नाही. तर बऱ्याच शेतकऱ्यांना पिक विमा मिळाला नाही. तर अशा प्रकारचं हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं अपडेट पीक विम्यासंदर्भातील आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला किती रुपये पिक विमा जमा झाला आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.